पहाटेचे चार वाजले होते. गाव अजून झोपेत होतं. आकाशात चंद्र मावळतीला लागला होता आणि थंड वारा झोपड्याच्या फटीतून आत शिरत होता. शिवाजी पाटील डोळे उघडून उठला. झोपडीत घड्याळ नव्हतं, पण त्याच्या शरीराला वेळ माहीत होती. रोज सारखाच दिवस. अंगावर तोच फाटका शर्ट, खालच्या बाजूला घासलेली पॅन्ट, पायात तुटलेली चप्पल, हातात कामाची पिशवी. घरात शांतता होती, पण त्या शांततेतही त्याच्या मनात एकच आवाज घुमत होता, आज काम मिळालं पाहिजे. शिवाजी पाटील गरीब होता, पण आळशी नव्हता. लोक त्याला ओळखायचे, तो मजूर बाप म्हणून. त्याची बायको काही वर्षापूर्वी आजाराने गेली होती. तेव्हापासून त्याचं संपूर्ण आयुष्य एका मुलाभोवती फिरत होतं, अमोल. अमोल त्याचं सर्वस्व होता. आई गेल्यानंतर शिवाजीने आईचंही काम केलं, बापाचंही. कधी त्याला जवळ घेऊन झोपायचा, कधी उपाशी राहून त्याला खायला घालायचा. आयुष्याने त्याला खूप मारलं होतं, पण तरीही त्याच्या डोळ्यात कधीही द्वेष नव्हता. अमोल लहान होता तेव्हा शिवाजी त्याला खांद्यावर बसवून शाळेत सोडायला जायचा. रस्त्यावरचे लोक पाहायचे, काही हसायचे, काही टोमणे मारायचे. "असं गरीब बाप, पोराचं काय होणार?" हे वाक्य शिवाजीने इतक्या वेळा ऐकलं होतं की ते आता कानात बसलं होतं. पण तो कधीही उत्तर देत नसे, कारण त्याचं उत्तर त्याच्या वागण्यात होतं, शब्दात नाही. शाळेत अमोल हुशार होता. शिक्षक त्याचं कौतुक करायचे, पण त्याची परिस्थिती सगळ्यांना दिसायची. फाटकी वही, मोडकी पेन, रिकामा डबा. मधल्या सुट्टीत इतर मुलं चिप्स, बिस्किट खात असताना अमोल फक्त पाणी प्यायचा. शिक्षकांनी एकदा विचारलं, "अमोल, तुला भूक लागत नाही का?" अमोल खाली मान घालून म्हणाला, "लागते सर, पण बाबांना त्रास नको. त्या दिवशी शिवाजी संध्याकाळी उशिरा घरी आला. हातात थोडी भाजी आणि दोन भाकऱ्या होत्या. अमोलने आनंदाने खायला सुरुवात केली. शिवाजी मात्र बाजूला बसून पाहत राहिला. अमोलने विचारलं, बाबा, तुम्ही का खात नाही? शिवाजी हसून म्हणाला, मला कामावर खायला मिळालं. पण खरं कारण वेगळंच होतं. त्याने दिवसभर काहीच खाल्लं नव्हतं. शिवाजीचं एकच स्वप्न होतं, अमोल शिकला पाहिजे. त्यासाठी तो काहीही करायला तयार होता. कधी शेतात राबला, कधी वीटभट्टीवर, कधी बांधकामावर. उन्हात भाजून घेतलं, पावसात भिजला, पण कधीही तक्रार केली नाही. कारण त्याला माहीत होतं, त्याचं आजचं दुःख अमोलचं उद्याचं सुख बनणार आहे. अमोल मोठा होत गेला. शाळा संपली, कॉलेज सुरू झालं. कॉलेज शहरात होतं. पहिल्यांदाच अमोल गावाबाहेर जाणार होता. शिवाजीने आपली शेवटची बचत काढून त्याला शहरात पाठवलं. स्टेशनवर सोडताना त्याच्या डोळ्यात पाणी होतं, पण तो हसत होता. मोठा माणूस हो, एवढंच म्हणाला. शहरात अमोलचं आयुष्य बदललं. मोठ्या इमारती, चकचकीत कपडे, श्रीमंत मित्र. हळूहळू त्याला बापाची गरिबी लाजी लाजिरवाणी वाटू लागली. मित्र विचारायचे, तुझा बाप काय करतो? अमोल उत्तर टाळायचा. तो काम करतो, एवढंच म्हणायचा. फोनही कमी होऊ लागले. शिवाजी मात्र रोज फोनची वाट पाहायचा. एकदा कॉलेजमध्ये फंक्शन होतं. पालकांना बोलावलं होतं. शिवाजी आला. तोच साधा कपडा, तेच साधेपण. सभागृहात सगळे पालक टाय बूटमध्ये होते. अमोलने बापाला मागच्या रांगेत बसायला सांगितलं. त्या क्षणी शिवाजीला सगळं समजलं.
त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण तो शांत राहिला, कारण त्याला माहीत होतं, पोरं मोठी होताना चुकतात. वर्ष सरली. अमोलला मोठी नोकरी मिळाली. पैसा आला, प्रतिष्ठा आली. त्याने मोठं घर घेतलं, गाडी घेतली, पण बाप मात्र गावातच राहिला. शिवाजीला काहीही नको होतं. त्याला फक्त मुलाचं सुख हवं होतं. एक दिवस अमोल ऑफिसमधून परत येत होता. रस्त्याच्या कडेला एक वृद्ध माणूस पडलेला दिसला. फाटके कपडे, थरथरणारं शरीर. लोक त्याला हाकलत होते. अमोल जवळ गेला. त्याचा श्वास अडखळायला. तो शिवाजी पाटील होता. त्या क्षणी अमोलचं आयुष्य डोळ्यासमोर फिरलं. बालपण, उपास, शाळा, बापाचं प्रेम. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो सगळ्यासमोर बापाच्या पायात पडला. हा गरीब नाही, हा माझा बाप आहे. आणि तो मोठ्याने म्हणाला. शिवाजीने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. हळूच म्हणाला, मी तुला श्रीमंत केलं नाही, पण माणूस बनवलं. त्या एका वाक्यात अमोलचं सगळं आयुष्य समावलेलं होतं. आज अमोल मोठ्या पदावर आहे. लोक त्याला मान देतात, पण तो नेहमी सांगतो, माझं खरं धन माझा बाप आहे. कारण पैसे संपतात, प्रतिष्ठा बदलते, पण बापाने दिलेले संस्कार आयुष्यभर साथ देतात. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.